Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्यातील प्रशासनात आणि पोलीस दलात येत्या काही महिन्यात मोठे बदल होणार आहे. अनेक अधिकाऱ्यांना पदावरून हटवलं जाण्याची शक्यता आहे. आठवड्यापूर्वीच बीडच्या पोलीस अधीक्षकांची उचलबांगडी करण्यात आली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासात दिरंगाई केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. त्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रशासनावरील त्यांची पकड घट्ट करण्यासाठी बरेच फेरबदल करण्याच्या तयारीत आहे. टाइम्स ऑफ इंडियानं सूत्रांच्या हवाल्यानं याबद्दलचं वृत्त दिलंय. मुख्यमंत्री फडणवीस प्रशासनासह पोलीस दलात मोठे बदल करण्याच्या तयारीत आहे. गेल्या दहा वर्षातील कामांचं मूल्यमापन करून अधिकाऱ्यांना नवीन पोस्टिंग देण्यात येईल. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या कालावधीत फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक I A S, I P S अधिकाऱ्यांच्या पोस्टिंगमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. दोन हजार बावीस मध्ये देवेंद्र फडणवीस पुन्हा सत्तेत आले, पण तेव्हा त्यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलं. त्यावेळी गृहमंत्री पद त्यांच्याकडेच होतं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या कालावधीत मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी अधिकाऱ्यांना त्यांच्या दोन दशकांच्या कामगिरीच्या आधारे नव्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. स्वच्छ प्रतिमेच्या अधिकाऱ्यांना फडणवीसांनी महत्त्वाच्या पदांवर पाठवलं होतं. आता पुन्हा एकदा फडणवीस तोच पॅटर्न राबवण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मनात धास्ती आहे. काही अधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या देताना त्यांची एकाधिकारशाही निर्माण होणार नाही याची काळजी फडणवीसांनी घ्यावी असं अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांना वाटतंय. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडल्या. न भूतो न भविष्यती अशा घटना पाहायला मिळाल्या. आधी महाविकास आघाडीचं सरकार असताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांना मोठी पदं जबाबदाऱ्या मिळाल्या. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात युतीचं सरकार आलं. या कालावधीत बहुतांश जुन्या अधिकाऱ्यांना महत्त्वाची पदं मिळाली असं टाइम्स ऑफ इंडियानं वृत्तात म्हटलंय. आता फडणवीसांकडे मुख्यमंत्री पदासह गृहमंत्री पदही असल्यानं पोलिसांच्या बदल्यावरही त्यांचा कंट्रोल असेल. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत अशी परिस्थिती नव्हती. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री वेगवेगळ्या पक्षाचे असल्यानं अनेकदा पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांवरून सरकारमध्ये खटके उडाले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.